नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह चाहत्यासाठी दुःखद बातमी समोर आली आहे. छोट्या पडद्यावर गेल्या काही महिन्यात अनेक मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या, तर अनेक मालिकांनी प्रेक्षकांचा निरोप घेतला. त्यात स्टार प्रवाहावर काही महिन्यापूर्वी सुरू झालेल्या आई बाबा रिटायर होत आहेत या मालिकेने फार कमी वेळात प्रेक्षकांची पसंती मिळवली आहे. या मालिकेत निवेदिता सराफ, मंगेश कदम, हरिभाऊ दुधाडे, प्रतीक्षा जाधव, आदिश वैद्य आणि पल्लवी कदम हे कलाकार दिसत आहेत. ही मालिका दुपारी प्रसारित होत असली तरी मालिकेला प्रेक्षकांची पसंती मिळाली आहे. मात्र या मालिकेला मोठा धक्का बसला आहे, कारण आई बाबा रिटायर होत आहेत या मालिकेतून त्याने एक्झिट घेतली आहे. 2 डिसेंबर 2024 रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आलेल्या या मालिकेत आई बाबा रिटायर होताना दाखवण्यात आले आहे. आता या मालिकेतील अभिनेता आदिश वैद्य यांनी या मालिकेचा निरोप घेतला आहे. आदिश मालिकेतील यशवंत किल्लेकर आणि शुभा किल्लेकर यांचा मुलगा मकरंदची भूमिका साकारत आहे. मात्र आता आदिश वैद्य या मालिकेवर एक्झिट घेतल्याचे कळाले आहे. त्यामुळे चाहत्यांना तर मोठा शॉक बसला आहे. तर मित्रांनो, आई बाबा रिटायर होत आहेत ही मालिका तुम्हाला आवडते का आणि पाहताय का ते कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.